त्या दिवशी माझ्या डोळ्यात अश्रू आला का माझा भाऊ नव्हता अड्ड्यामध्ये आणि त्याचं नाव त्यांनी रोशन केला आणि एक नंबरची गाडी आपण केली आणि माझ्या भावाचा जे मेहनत होती त्या मेहनतीचं फळ त्या दिवशी मला भेटलं मला.
आता मित्रांनो बघा भावूक झाल्यात, कुठेतरी एक अटॅचमेंट असतं. एक मंडळी ही आहे लक्ष्याची पैदाईस. आपण थोडीशी माहिती करूया दादांकडे.
गोठ्यात गाय आहे, माझी मुलं पण उत्तमाचे आहेत, कोणाच्या कशामध्ये नाही आहेत. आम्ही आमच्या घरामध्ये सगळा व्यवसाय वगैरे सगळं बघतो.
सट्टेवाले एक वन साइड गाडी घेतात, त्याच्या समोरून कुठलीही गाडी असू दे तरी पण लक्षात घेतात.
वन साईड कुठली पण गाडी असू दे, लक्षाची गाडी 100.
बरोबर. तुम्हाला खूप साऱ्या अडचणीला पण सामोरे जावं लागतं.
याच्या आधी पैऱ्यासाठी खूप त्रास झाला, पैरे लोक देत नाही, आतला बैल होता ना. आणि ओव्हरटेकचा म्हणजे बादशाह बोलणार ना, मुंबईमध्ये जर गाडी बघणार एकमेव बैल असेल हा लक्ष्या.
भरपूर वेळेला मी सुट्टीला पण गेलेलो लक्ष शूट करायला. ज्या वेळेला लक्ष तिथं असताना खाली जे आपले आता बघा सट्टेवाले तर भवानी आहे, मला वाटतं दोन्ही खांदी पलतोय तो पब्लिकला.
हां, दोन्ही खाली बोलतो बोलतो.
मग येणाऱ्या कालामध्ये हा पायरा पण होऊ शकतो का?
पैऱ्यासाठी त्यांनी नंबर घेतला आपल्याकडनं, त्यांनी भवानीवाल्याने पण आपल्याकडे नंबर घेतला, बैल ते पण मागतायत.
बरोबर आहे.
तर काही लोकांना वाटतं हा बैल पळत नाही, पण बैल काय हा सगळा जो ड्रायव्हर आहे, जो गाडी हाकलतो आपला कुणाल ड्रायव्हर आंबेशेकर, पंकज ड्रायव्हर, यांना माहिती आहे बैल काय आहे. आईने आरती केली आणि आईच्या हातचा त्याने गुळ खाल्ला आरती केल्यानंतर का 100% आणि तो मानाशी हळवतो, तर त्यावेळी समजून जातो आम्ही का आज 100% आमचा गुलाल होणार आहे.
तो ज्या बैलाची खूप सारी मुंबई बिंजोरला चर्चा आहे म्हणजेच वालिवली गावाचा लक्ष्या. आज मुंबई बिंजोरचा कुठलाही मैदान असू दे, लक्ष्या हा प्रत्येक मैदानामध्ये गुलालाचा मानकरी होतो. आणि भरपूर जणांचे मला कमेंट आले, दादा लक्ष्याची मुलाखत कधी येईल चॅनलला. आणि बघा तुम्ही मला कमेंट करतात की गरीबच आहे, पण सर्व गाडा मालक गरीबच आहेत आणि सर्व श्रीमंतच आहेत. कारण या खेळामध्ये बिंजोरचा खेळ आपला असा आहे ना, हा पैशाचा खेळ आहे, पण तितकाच हा गुलालाचा महत्व पण असतो. तर त्याच्यामुळे मी प्रत्येक धावणीला जात असतो. आणि जसं तुम्ही आता काल गावठी बैलाचा जे टिचकीची मुलाखत पडली, तुम्ही खूप सारा प्रतिसाद दिला. लक्ष्य पण त्याच स्पीडला पळतोय. लक्ष्याने आज मुंबईला आपलं नाव एक निर्माण केलंय. आज साई वालिवली म्हटला किंवा वालिवली म्हटला, पूर्ण मुंबई बिंजोरला नाव गाजतोय या गावाचा. का तर दावणीला पळतोय लक्ष्य. तर या लक्ष्याची आज संपूर्ण माहिती घेऊया. दादा येतात आणि त्यांच्या आई पण येतात, आपण त्यांच्या आईशी नंतर थोडक्यात बोलूया शेवटला, पण तोपर्यंत आपण लक्ष्याची पूर्ण माहिती घेऊया. चला. ज्या बैलाची मित्रांनो मुंबई बिंजोरला एक खूप सारी चर्चा चालू आहे आणि बघा खूप मोठ्या मला वाटतं आजारातून किंवा काही संकट असतील त्याच्यातून बाहेर येऊन आपल्या मालकाचं नाव करतोय, आपल्या गावाचं नाव करतोय, वालिवलीकरांचा लक्ष्या. या लक्ष्याची आज आपण बाईट घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार,
सर्वप्रथम तुमची माहिती द्या मला, कारण पहिल्यांदा मुलाखत होते आपल्या चॅनलवर.
माझं नाव स्वप्नील मस्कर आणि लक्ष्या बैल हा पळतोय जय सुधीर मस्कर माझ्या भावाच्या मुलाच्या नावाने पळतोय आणि 4 वर्ष बैल बिंजोडला पळतोय, आज हा 5वा वर्ष आणि आतापर्यंत बैलाच्या 150 शर्यती पूर्ण झाल्यात,
आणि 150 गुलालाच्या झाल्यात पूर्ण झाल्या, बरोबर आहे.
150 गुलाल पूर्ण झालेत आमच्या नावाने.
आणि सुरुवातीपासूनच तुमच्याच नावाने पळताय का कधी करार बिरार झाला कोणासोबत?
नाही, सुरुवातीपासून आपल्याच नावाने पळतोय.
बरोबर आहे. आता दावणीला कसं आलं ती महत्वाची माहिती द्या.
दावणीला हा आपल्या मित्राकडून आला, आपले मानेराचा कल्पेश भोईर आणि बारवी डॅमचा अजय बोराडे या दोघांचा होता.
मैत्रीपूर्ण नंतर आपल्याकडे आला बैल आणि तिथून बैल आपल्याकडे चांगला पळतोय.
मग तो येण्यामागचं कारण काय, म्हणजे तुमच्याकडे कसं आलं?
कारण पहिले सुरुवातीला आपल्याकडे आला, ठेवायला आला होता 2-3 दिवस, म्हणजे ठेवा पहिला बैल. नंतर बैलाने 2 शर्यती केल्या, शर्यती केल्यानंतर मग बैलाला आपण अर्धी खरेदी केली पार्टनरशिपमध्ये आणि मग अजय बोराटे बारोडॅमचा, आणि मग आपण 1 वर्ष बैल पळवला. त्यानंतर त्याच्या घरामध्ये काय प्रॉब्लेम झाले, फॅमिली प्रॉब्लेम झाले, त्यानंतर मग बैल आपण पूर्ण एकटीने ठेवला. बैल त्याला त्याची योग्य किंमत देऊन बैल पूर्ण आपण एकटीने ठेवला आणि तेव्हापासून 3 वर्ष बैल कंटिन्यू आपल्या नावाने पळतोय, नावानं.
बरोबर, तुमच्याच नावाने पळतोय. आत्ताच्या घडीला मला वाटतं खूप जास्त चर्चा येते लक्षाची, कारण मला वाटतं खूप मोठ्या मोठ्या गाड्या पण झाल्या, सर्वांनी बघितल्यात, पण पैऱ्यांच्या पण खूप साऱ्या मागण्या येतील.
हां,
याच्या आधी तुम्हाला खूप साऱ्या अडचणींना पण सामोरे जावं लागलं.
याच्या आधी पैऱ्यासाठी खूप त्रास झाला, पैरे लोक देत नाही, आतला बैल होता ना आणि आपण मोठ्या गाड्या कधी करत नव्हतो, त्यामुळे पैऱ्यासाठी त्रास व्हायचा. जसा पैरा असेल तसा बैल पळतोय, बैला आपला गाडी बघून पळतोय. आणि ओव्हरटेकचा म्हणजे बादशाह बोलणार ना, मुंबईमध्ये जर गाडी बघणार एकमेव बैल असेल हा लक्ष्या, गाडी बघून बैल पळतो. जशी गाडी पळेल समोरची गाडी पळेल तशा त्या गाडीकडे बघून बैल पळतो. आणि गाडी जर मागे असली तर समोरची गाडी ओव्हरटेक करणार म्हणजे 100% करणार.
बरोबर आहे. आत्ताच्या घडीला तुमची एक चांगली अशी गाडी पळतोय, तुमच्याच गावचं साथ पळतोय, सुंदर आणि लक्ष.
गावचा साजा साईगावातला आपला सुंदर आणि लक्ष्या 6 महिने झाली गाडी कंटिन्यू गुलालते.
बरोबर आहे. ही गाडी कशी जुळून आली मग?
ही गाडी आता सुंदरची खरेदी झाल्यानंतर सुंदर आमचे मित्र आहेत मनीष गोपी, तो 3 खांदी म्हणजे पळवता, उजव्या खांदी पब्लिकने पळवता, डाव्या खांदी आतून पळवता, उजव्या खांदी आतून पण पळत होता, फक्त डाव्या खांदी पब्लिकने त्याला कधी पळवलं नव्हतं त्यांनी. मग आपण त्यांना बोललो त्यांना का आपण डायरेक्ट डाव्या खांदी पब्लिकने घालूया लक्ष आणि ती गाडी आपली चांगली पळेल. आणि सुरुवातीला आपण डायरेक्ट जेव्हा त्याला घातला तेव्हापासून गाडी कंटिन्यू गुळाते, 6 महिने झाले आज आपली गाडी गुळाते.
बरोबर. लक्षाची खरी चर्चा कधी झाली?
लक्षाची खरी चर्चा जेव्हा चालूच आहे आता शेवटचा आपण म्हणजे पहिल्यापासून आपण गाडी लक्षाचं नाव आहेच, जसं जेव्हापासून सुंदर आणि लक्ष गाडी पळते तेव्हापासून आपण टॉपच्याच गाड्या करत आलो.
बरोबर
आणि आता शेवटची गाडी झाली ती आपण ताडाली भिवंडीचा भवानी, एक एक बेल सांगून गाडी होती, पिंपळोलीचा मने आणि साईचा सुंदर, साईच्या सुंदरला लक्ष आपण घातला आणि त्यांनी ताडाली भिवंडीचा भवानी घातला.
बरोबर बरोबर
तेव्हापासून तर अजून जास्त चर्चा, रोज फोन येतात पहिल्या पर्यासाठी, सुंदरवाल्याला रोज फोन येतात, मला पण फोन येतात, पण आम्ही गाडी सध्या तरी फोडत नाही, गाडी कंटिन्यू पळणार आहे.
बरोबर आहे. आता ताडाली भिवंडीचा जो भवानी आहे, मला वाटतं दोन्ही खांदी पळतोय तो पब्लिकला, मग येणाऱ्या कालामध्ये हा पायरा पण होऊ शकतो का?
हां, दोन्ही खांदी पब्लिकने पळतो. पैऱ्यासाठी त्यांनी नंबर घेतला आपल्याकडनं, त्यांनी भवानीवाल्याने पण आपल्याकडे नंबर घेतला, बैल ते पण मागतायत.
बरोबर आहे
आता बैल आपण कोणाला नाही बोलू शकत नाही, जेव्हा जशी योग्य वेळ येईल तसं आपण पैरा आपण करणार,
बरोबर आहे. म्हणजे आता बघण्याचा दृष्टिकोन असं झालाय ना मुंबईला, बघा एकमेकाची गाडी खेळू लगे दुसऱ्या दिवशी पैऱ्यामध्ये पळतात.
पैरा करतात.
हा खेळ तुम्हाला कसा वाटतं, काय बोलाल?
योग्य आहे. मला तर हा खेळ खूप आवडतोय. पहिले कसा रागाचा होता हा खेळ, रागामध्ये लोक खेळायचे, याला हरवला म्हणजे हरवणार म्हणजे हरवणार. आता कसं झालंय, गाडी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच पैरा पण मागतात का दादा आपण एकमेकाचा बैल येऊन पैरा करूया. हा खेळ मला खूप आवडतोय, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा वाद होत नाही, काय नाही, कोणत्याही प्रकारची दुश्मनी होत नाही आणि एकदम आनंदाने खेळ खेळला जातोय.
बरोबर. लक्षाचा एक म्हणजे एक उदाहरणार्थ देईन मी तुम्हाला, भरपूर वेळेला मी सुट्टीला पण गेलेलो लक्ष शूट करायला. ज्या वेळेला लक्ष तिथं असताना खाली जे आपले आता बघा सट्टेवाले तर आपल्या मुंबईचा भागच आहे आणि खरोखर आणि सट्टेवाले एक वन साईड गाडी घेतात, त्याच्या समोरून कुठलीही गाडी असू दे तरी पण लक्षच घेतात.
सट्ट्यावाले, सट्ट्यावाल्यांचा फॅन आहे लक्ष. <laughs> वन साइड, वन साइड, कुठली पण गाडी असू दे, लक्षाची गाडी 100%.
बरोबर आहे. आता तुमच्या नावाला जी गाडी पलते, काय यशाला या नावाला
यश तो खूपच आहे. माझ्या भावाच्या मुलाचं नाव आहे तो जय मस्कर. आम्हाला तसं बघायला गेलं तर माझं नाव स्वप्नील मस्कर अड्ड्यात कोणाला माहीतच नाही, किंवा सुधीर मस्कर एक नाव नामांकित थोडेसे मित्र असतील त्यांनाच माहिती आहे की सुधीरचं लक्ष आहे. पण आम्ही अड्ड्यात जर गेलो तर जय मस्करचा लक्ष एवढंच बोलतात. म्हणजे आम्ही त्याच नावाने बैल पळतोय, तर त्याच नावाचा खूप चर्चा आहे की जय मस्कर वालिवलीकरांचा लक्ष बैल. तर आम्हाला तर असं कोण ओळखत नाही का हा म्हणजे तसं समोर बघून ओळखत असतील हा बाबा यांचा लक्ष बैल आहे, पण नावाने असं स्वप्नील मस्कर यांचा बैल असं कोण ओळखत नाही.
बघा आता. बरोबर
जास्त करून त्या नावाने बोलतो त्याचीच चर्चा असते.
बरोबर. आता तुम्ही आता त्याची म्हणजे चर्चा चालू आहे, हा काल त्याला सांगतात, पण त्याचा संघर्षाचा पण काल असेल काही, तो सांगा ना, तो सांगा ना थोडाफार.
संघर्ष का खूप झाला. संघर्ष काळात म्हणजे आता काय बघा, बैल हा चांगला पळत होता, काही लोकांनी पैरे चांगले पळत होते, काही लोकांनी पैरे तोडले. तर पब्लिकच्या बैलांना डिमांड असते, पब्लिकच्या बैलांना लोक फोन करतात, त्यामुळे लक्ष कसं गाडी बघून पळतो. ओव्हरटेक केल्यानंतर गाडी हा लगेच पुढे कमी येतो बैल, म्हणजे गाडी ओव्हरटेक मारले ना तर लगेच बैल त्याच्या हिशोबात पळतो. पण जसा बैल ओव्हरटेक गाडी मागे असेल ना तर बैल 100% ओव्हरटेक करणार. आता काही लोकांना वाटतं हा बैल पळत नाही, पण बैल काय हा सगळ्या जो ड्रायव्हर आहे, जो गाडी हाकलतो आपला कुणाल ड्रायव्हर आंबेशिवकर, पंकज ड्रायव्हर, यांना माहिती आहे बैल काय आहे, यांना माहिती आहे हा बैल काय पळतोय ते. त्यामुळे ड्रायव्हरांना माहिती आहे, जे सट्टा केला त्यांना पण माहिती आहे बैल काय ते.
बरोबर
आता आपण सांगू आपल्या बैलाचे मोठेपणा आपण कधी करू शकत नाही. जे ओळखतात त्यांना माहिती आहे का हा बैल लक्ष काय ते त्यांना माहिती आहे. त्यामुळे आपण कोणाला जास्त आपण मोठेपणा कधी करत नाही.
बरोबर बरोबर. म्हणजे त्याचा संघर्ष पण खूप मोठा झाला.
खूप मोठा झाला, आम्हाला पैऱ्यासाठी खूप त्रास झालेला आहे.
बरोबर
आम्ही एवढंच नाही तर लहान आदत वासरामध्ये पण आम्ही गेलो, आताच नाही गेल्या वर्षी पण आदत वासरामध्ये पण गाडी मी बैल पळवलेत. आम्ही असं कोणाला नाही बोलत नाही, आम्ही कोणाला पण पैरा देतो आम्ही.
बरोबर. आणि मला वाटतं जसं तुम्ही संघर्ष बघलाय, पण आताच्या ज्या पिरियडला गाड्या पलतात ना, की चला आम्ही तो विसरून गेलो पण आम्ही पायऱ्यामध्ये पण देऊ.
हा पैऱ्यामध्ये 100%.
बरोबर आहे. आता तुम्ही सांगितलं की त्याची पूर्ण माहिती, मग ज्या वेळेला तुम्ही आता सांगितलं 2 जणांनी घेतलेला होता, तो तिसऱ्याकडे मग तुमच्याकडे आला, तर वाटला होता तुम्हाला की इतकं नाव करेल
हा माझ्याकडे आला. तेव्हा आदत असताना पहिला आम्ही जेव्हा फेरा मारला होता तेव्हा आमच्या गावातला माझा माझा भाऊच म्हणजे चुलत भाऊ आहे सोनू मस्कर ड्रायव्हर, तेव्हा त्याने फेरा मारला त्याच टायमात तो बोलला, दादा हा बैल आपल्याला खरेदी करायचा म्हणजे करायचा, हा 100% आपलं नाव करणार, नंबरामध्ये बैल खेळणार. त्याच टायमाला आम्ही ठरवलं किती काय झालं तरी हा बैल आपण घ्यायचा, आणि आम्ही जिद्द ठेवली होती बैल घेण्यासाठी, आणि जिद्द आम्ही पूर्ण करून बैल आम्ही घेतला.
घ्यायचं. आता तुम्ही सांगितलं की आतला बैल आहे, ओव्हरटेक करतोय, म्हणजे मला वाटतं जसं मुंबईला पब्लिकच्या बैलाला जेवढं डिमांड आहे ना तेवढं डिमांड आतल्या बैलाला पण, कारण तो गाडी खेचतोय.
आतल्या बैलाला पण आहे गाडी खेचतो.
काय बोलाल?
आता बघा प्रत्येकाचा म्हणजे प्रत्येकाचा विचार करायची क्षमता वेगळी आहे. काही जण पब्लिकच्या बैलाला डिमांड देतो, काही जण आतल्या बैलाला डिमांड देतात. तर प्रत्येकाचा विचार वेगवेगळे असल्यामुळे आपण असं कोणाच्या बद्दल जास्त काही बोलू शकत नाही.
आणि आपल्या बैलाचा आपण मोठेपणा कधी करत नाही, बैल हा ओव्हरटेकचा किंगच आहे.
बरोबर. आता तुम्ही घेतलेले किती वर्ष झाली आणि आता दाते किती आहे तो?
आता साधत पूर्ण झालेले आहेत, आपण घेऊन 4 वर्ष झाले, हा 5वा वर्ष बैल पळतोय.
म्हणजे अजून कर्जत लावायचं आहे, कर्जत लावून झालंय म्हणजे अजून त्याचा काही भविष्य आहे.
कर्जत लावून झालेत, लावलेत. पण आमचा अंदाज आहे हा बैल असा एकमेव बैल वाटतोय मला अजून 3-4 वर्ष बैल पळणार आहे. त्याचा फिटनेस जो आहे ना तो बैल त्याचा अंग घेत नाही.
बरोबर
आणि शर्यतीला निघायच्या टायमाला ना जेवढं पण खाल्लेलं असेल ना त्याने पूर्ण पोट खाली करून घेतो, पूर्ण पोट, आणि वजन एकदम हलका राहतो. आणि पळाच्या बाबतीत म्हणजे तो हेच आहे, म्हणजे त्याचा काय विषय नादच नाही.
बरोबर. त्याचे खूप फॅन झालेत आता.
फोन फॅन झालं.
आणि मला वाटतं जसं मुंबईला पण आता पायऱ्यांच्या मागण्या असतील तर वरच्या महाराष्ट्राच्या लेवलला पण मला वाटतं पायऱ्यांच्या मागण्या आल्या असतील, काय बोलाल?
हां, तर साताऱ्याहून फोन येतात आमचे. जसं माझा बैल फलटणला असतो, पैलवान ग्रुप बागेवाडी तिथे बैल ठेवायला असतो. त्यांच्याकडे खूप फोन येतात, दादा बैल पाठवा, आम्ही बैल सांभाळतो, आम्ही पैरा करतो. आता सुरुवात मागच्या 1 महिन्यापूर्वी थोडा घरात प्रसंग झाला, माझा मोठा भाऊ सुधीर मस्कर त्याचा ॲक्सिडेंट झाला, तर थोडासा घरात टेन्शनच्या कारणामुळे बैल विकायचा बॅनर सोडला मी, का लक्ष बैल विकायचं आहे. तर खूप जणांचे फोन आले का दादा बैल विकू नका, बैल विकू नका. आणि माझे जे बैल सांभाळतात फलटणला त्या पोरांनी फोन केला, दादा तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, आम्ही आत्ताच्या आत्ता बैल घेऊन होतो, टेम्पो घेऊन होतो आणि बैल आम्ही आमच्या घरी ठेवतो, तुम्ही काय बैल विकू नका, बैल आपलं नाव करणार आहे. तर तेव्हा आम्ही थोडासा विचार बदली केला, ठीक आहे बोला चला, सगळ्यांचा विचार घेतला का बैल नाही विकायचा. आणि दादा जसा घरी आला 8 दिवसानंतर मग पुन्हा बैल मैदानात मी सुरुवात केली आणि त्यानंतर 4 बिंजोरच्या गाड्या झाल्या
4 बिंजोडच्या गाड्या झाल्या. आता मेन महत्वाचा मुद्दा म्हणजे 9 तारखेचा जो फॉर्च्युनरचा मैदान येतं, मग त्याच्यासाठी पळणार आहे का
मैदान. त्याच्यासाठी काय झाला, पळाचा आमचा समजून लक्षाची गाडी पळवायची आमची ओपनची विचार होता, पण त्यांनी काय नियम ठेवले का आधा त्यांनी दुसऱ्याच्या गाडी पळवायचे, त्यामुळे मग थोडासा विचार थोडासा कमी झालेला, कारण आधा दुसऱ्याचे पैरे कमी आहेत.
दुसरा?
मग बघूया जर चांगला पैरा झाला तर विचार आहे.
बरोबर. आता चर्चा एक अजून एक चालू आहे की लक्षाच्या पैदाशीच होतं तुम्ही केल्यात घरी, काय बोल?
लक्षाच्या 2 पैदास केले आपण, बाजूलाच बैल आहे त्याचं नाव शिव आहे, लक्षाची पैदास केले, दोन्ही खाली पब्लिकने पळतो तो. पण त्याला आता 1 महिन्यापूर्वी लंपी झाला, लंपीच्या आजारातून तो आता निघाला बाहेर, 80% बैल चांगला झालेला आहे. तरी पण 100% तो दोन्ही खाली पब्लिकने. पण अजून एक पैदास केलेली आतमध्ये आहे, ती गाय झाली आपण. पण तिचे जर एवढे फॅन झाले, मी दिवाळीच्या दिवशी तिचा फोटो ठेवला स्टेटसला, आपण बलिप्रतिपदा साजरी करतो ना त्या दिवशी पूजा केल्यानंतर मी फोटो ठेवले स्टेटसला मोबाईलला, तर खूप जणांचे फोन आले, दादा वासरू कोणाचं आहे? मला वासरू नाही, ती कालवट गाय आहे, तर आम्हाला भेटेल का, आम्ही तुम्ही पाहिजे ती किंमत आम्ही द्यायला तयार आहे. बोलत नाही गाय आता आम्ही विकणार नाही, पण तुम्ही जेव्हा ती बघाल गायची पैदास, खरंच तुम्ही मानाल का पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये अशी पैदास कोणाची नसेल.
बरोबर. आणि आता तुम्हाला कॉल पण आलाय बघा, जर वासरू असतं तर मला वाटतं इथं घरीच येऊन गेला असतं प्रत्येक जण.
आता हा वासरू बाजूला आहे ना शिव, त्याच्या आदत असताना लहान असताना 3 महिन्याचा असताना त्याला 1 लाखाला मागितला होता का वासरू आम्हाला द्या. बोला हा वासरू विकायचा नाही, घरच्या गायची पैदास आहे, वासरू विकायचा नाही.
बरोबर. आता तुम्ही सांगता की आम्ही विकायला टाकला होता बॅनर लक्षाचा, मग भविष्यामध्ये जर कधी झाला असा विकायचा तर निर्णय घ्याल का?
हा ना आता विकायचा निर्णय नाहीच आहे, दिला तर करार देऊ शकतो, कारण घरात थोडा प्रसंग आहे, दादाचा ऍक्सिडेंट झाल्यामुळे मला एकट्याला सांभाळणं होत नाही. जर वेळ आलीच तर बैल करारावर द्यायचा विचार आहे.
बरोबर. आता महत्वाचा मुद्दा बघा, बैल पळतोय आपल्या दावणीला गुलाल घेतोय, तर त्याची देखरेख मेन देखरेख करायला कोण आहे घरी? कारण तुम्हीच करता का अजून?
देखरेख तर आता सध्या मीच करतोय, 1 महिना झाला, पण त्याचा पूर्ण श्रेय माझा मोठा भाऊ सुधीर मस्कर. 4 वर्ष त्यांनी म्हणजे जसं त्याला एक मुलगा आहे जय मस्कर, तसा दुसरा मुलगा जरी म्हणलो ना का लक्षात दुसरा मुलगा तर मान्य करेन मी का दुसरा मुलगा म्हणून, एवढी त्याची देखरेख आहे.
म्हणजे मान्य कर,
सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत पूर्ण दिवस त्याच्या मागं याची देखरेख करतो दादा. त्याला रोज 3 टाइम 4 टाइम त्याला खुराक, त्याचं पाणी, त्याचा साफसफाई, त्याचं धुणं, त्याला त्याचा व्यायाम, पूर्ण मेहनत ही दादाची आहे. त्याचं पूर्ण श्रेय ना माझ्या मोठ्या बाबा सुधीर मस्कर याचंच आहे.
म्हणजे एक बैल नसून एक घरचा सदस्य म्हणून त्याला.
घरचा सदस्य म्हणजे मुलगाच प्रकारात चालत, म्हणजे जेवढा स्वतःच्या मुलावर जीव नाही तेवढा याच्यावर त्याचा जीव आहे.
बरोबर आहे,
आणि याला जर काय दुखापत झाली ना तर त्याच्या डोळ्यातून अश्रू होतात डायरेक्ट, का माझ्या लक्षाला दुखापत झाली तर.
बरोबर
आणि असं डॉक्टर वगैरे काय आले, एक टाइम असा प्रसंग झाला होता, याच्या डोक्यात थोडं लागलं होतं, टाके पडले होते, तर डॉक्टर आले होते टाके मारायला, 3 का 4 टाके पडले होते. डॉक्टर टाके मारतात, हा इकडे रडत होता, म्हणजे एवढा त्याचा जीव आहे त्याच्यावरती भावाचा.
भावाचा. आणि आता तुम्ही भरपूर सारा अनुभव घेतलाय, काय वाटतंय मुंबईचा आपला जो खेळ चाललाय, खूप छान खेळ चाललाय यावर्षी बघतोय, मागच्या वर्षापासून बघतो आपण, आज पायऱ्यात तर उद्या विरोधात किंवा उद्या विरोधात तर आज पायऱ्यात, म्हणजे हा खेळ तुम्हाला काय बोलतो?
बरोबर. मला तो हा खूप खेळ खूप आवडतोय, का याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा रागरोष नाही, कोणत्या प्रकारचा वाद होत नाही आणि एकदम आनंदाने खेळ खेळला जातोय, त्यामुळे हा खेळ मला आवडतोय.
बरोबर. धावणीला लक्ष आलेलं आहे आणि त्याच्या आधी पण काही तुमची धावण होती का?
याच्या आधी पण बैल होती, पण आता मध्यंतरी काळामध्ये आम्हाला बैल लागले नाही. 10 ते 15 वर्षापूर्वी आमची बादशाह आणि एक लेमन म्हणून बैल होता, ती गाडी आमची 3 वर्ष कंटिन्यू गुळात होती. ती गाडी पण जसं लक्ष पळतोय ना तसा आमचा तो बादशाह बैल होता आणि लेमन बैल घरची गाडी होती, तशी जोरात पळत होती.
बरोबर बरोबर. मुंबई बिंजोरचा काही अनुभव सांगा ना, तुम्ही जो अनुभवलाय तो.
आता बघा, मी हा खेळामध्ये मी नवीनच, म्हणजे मी पहिला मला आवड नव्हती, जसं लक्ष आला घरी तेव्हापासून मला आवड तयार झाली. का माझा बैल जेव्हापासून दादा म्हणाला का दादा स्वप्नील का आपलं लक्ष आपलं नाव करणार आणि आपला बैल खूप पळतोय, मग तेव्हा मला हे 3-4 वर्षाला मला आवड लागली. नंतर मला पहिले आवड नव्हती खेळायची, मी माझ्या कामधंद्यामध्ये बिझी असायचो, पण लक्ष आल्यापासून मला पण हा नाद लागला आणि मग मी लक्ष असल्यापासून मी पण प्रत्येक मैदानात मी पण असतो.
बरोबर बरोबर. आणि आता मी बघतो ना मुंबईला जशा गाड्या पलतात ना, आता इंस्टाग्रामवर आपले सर्वांचे रील तर पडतातच आणि खूप साऱ्या पायऱ्यांच्या मागण्या येतात, तर अनेक साऱ्या आता तुम्हाला मागण्या येतील पण.
बरोबर बरोबर, येतात, खूप फोन येतात.
बरोबर आहे. मग तुम्ही त्यावेळेला काय डिसिजन घेणार, तुमची जी गाडी पलते तीच पलवणार का पायऱ्यामध्ये?
आता सध्या तर आम्ही सगळ्यांना एकच सांगतोय का जोपर्यंत सुंदर लक्षाची गाडी एकत्र पळते तोपर्यंत तरी सध्या मी कोणाला पायऱ्या देत नाही, कारण गुळातली गाडी आहे, 6 महिने झाले कंटिन्यू गुळाला, एक पण गुळाला पडला नाही, एकच गुळा फक्त पावसामध्ये पडला होता, तीच तोच बदला आता आपण घेतला मन्या बरोबर. ते पण कसं झालं, पावसाचा मैदान असल्यामुळे बैलाचा पाय घसरला होता, बैल सुंदर बैलाचा पाय घसरला आणि गाडी थोडी बाजूला गेली, तर खाली आम्हाला 4 छकड्याचा गाळा पडला होता, तो गाळा तोडून फक्त अर्ध्या छकड्यात गाडी पडली होती आणि तेव्हाच आम्ही अंदाज घेतला की ही गाडी आपण 100% मारणार, आपण ती गाडीचा आपण परतफेड करणार आणि बाईकच्या योगायोगाने त्या गाडी यांचा आमचा पूर्ण बदलाव आम्ही घेतला गेला तो.
बरोबर बरोबर. आता काही मी तुम्हाला एक मुद्दा घेतो, जसं आता तुम्ही बघतात खेळाचा अनुभव झाला किंवा काही झाला, हा पाऊस कला बघा, पाऊस कल्यामध्ये भरपूर सारी आपली मुंबईची बैलांना मुंबईमध्येच होती, त्यांच्यासाठी आयोजकांनी ना कुठेतरी सराव करण्यासाठी पाट्या ठेवलेल्या, जसे कामतवारीची पाटी असेल, रिटघर पाटी असेल, पण हा पाऊस थांबत नाही, कुठेतरी शेतकरी पण त्रासला याच्यामध्ये आणि कुठेतरी आपला खेळ पण थांबतोय.
बरोबर बरोबर,
आता आज पण खूप मोठा मैदान होता, पाऊस पडतोय, काय बोलायला पाहिजे?
पाऊस पडतोय.
तसं बघायला गेलं तर बघा आता पावसा निसर्गाच्या पुढे आपण काय बोलू शकत नाही, पण ह्या वर्षीचं नियोजन मला असं आवडला की दरवर्षी बैल हा पावसाळ्यामध्ये घाटावरती जातो. यावर्षी बैल आम्ही पावसाळ्यात आपण मैदान रेडगर मैदान कामतवाडी मैदान असल्यामुळे बैल आम्ही घरीच ठेवला आणि पावसाळ्यात पण आपण 5-6 शर्यती केल्या आपण. आणि म्हणजे यावर्षी आनंद वाटला का म्हणजे पावसाळ्यात बैल जर आपण घरी ठेवला मुंबईवाल्यांनी तर आनंद घेता येतो. आणि शक्यता मला तर असं वाटतं अंदाज पुढच्या वर्षी 70 ते 80% बैल मुंबईची ही घरीच राहणार, कारण पावसाळ्यात जर आपल्या मैदान व्हायला लागले तर कशाला लोक आपले बैला घाटावरती पाठवणार.
बरोबर आहे,
आपला खेळ आपला आनंद आपल्या इथं मुंबईला जर भेटत असेल तर घाटावर बैला पाठवण्यात काय एवढा अर्थ नाहीये.
बरोबर आहे. बैलपोळा कसा साजरा झाला आता दिवाळीचा?
बैलपोळा चांगल्या प्रकारे साजरा झाला, पण दुःख थोडंसं दादा नसल्यामुळे, दादाचा ॲक्सिडेंट, दादा घरी असल्यामुळे थोडंसं दुःख पण होता थोडासा. म्हणजे दरवर्षी आम्ही बँड लावतो, मजा करतो, सगळी पोरं असतात. यावर्षी दादा नसल्यामुळे थोडासा मन एवढा म्हणजे प्रसन्न नव्हता, थोडासा नाराज होतो मी का दरवर्षी दादा आणि मी एकत्र असतो बैल घेऊन, पूर्ण गावातले पोरं असतात, पण नातेवाईक असतात, चुलत भाऊ असतात, दादाची कमी भासत होते मला, थोडासा माझा मन नाराज होता.
बरोबर,
आणि ज्या दिवशी भवानीची मी गाडी मारली त्या दिवशी माझ्या डोळ्यात अश्रू आला का माझा भाऊ नव्हता अड्ड्यामध्ये आणि त्याचं नाव यांनी रोशन केला. भवानीची गाडी मारली आणि एक नंबरची गाडी आपण केली आणि माझ्या भावाचा जे मेहनत होती त्या मेहनतीचं फळ त्या दिवशी मला भेटलं मला.
बरोबर आहे. आता मित्रांनो बघा, भावूक झाल्यात, कुठेतरी एक अटॅचमेंट असतं, एक आपले म्हणतात ना ते क्षण जोडले जातात, पण कुठेतरी
आणि माझा भाऊ आणि मी आहे ना मित्रासारखे बघतो आम्ही. मला विचारल्याशिवाय कोणती गोष्ट करत नाही आणि मी पण त्याला विचारल्याशिवाय कोणती गोष्ट करत नाही. आता सुद्धा तो घरी जरी असला तरी माझे त्याच्या अड्ड्यामध्ये फोन चालू असतात, भाऊ काय झाला, नाव दिला का, कोणावर नाव फिरवला, कशी गाडी केली, कसं काय नियोजन करता, पूर्ण आमचे फोन चालू असतात आणि एकमेकांना विचारल्याशिवाय आम्ही कोणती गोष्ट करत नाही.
बरोबर. माझ्याकडून मी लवकरच प्रार्थना करीन देवाकडे, जसं तुमचा भाऊ त्यांनी मागचा खूप मोठा काल बघितलाय, आता ते पण अनुभवतात की मैदानामध्ये नाही जात, तसं त्यांनी मैदानामध्ये यावा आणि लक्षानं आपल्या डोळ्यांनी पलताना बघावा.
लवकरच एक महिनाभरात भाऊ येईल मैदानामध्ये, लवकरच कमबॅक होणार, लवकरच कमबॅक होणार भावाचं पण. समर्थ कृपेने तर त्याची व्यवस्थित प्रकृती सुधरत चालले, आता व्यवस्थित आहे आणि लवकरच बैल दादा माझा मोठा भाऊ कमबॅक करणार आहे.
बरोबर, बरोबर आहे. आता लक्ष्याची मला थोडीफार माहिती दिली, भरपूर जणांच्या मला कमेंट आल्या, कॉल आल्या, दादा लक्ष मुंबईला खूप जास्त पलतंय, लक्ष्याची माहिती कर. आणि मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करेन की तुम्ही थोडीफार एक वेळ काढून मला आज माहिती दिली, खूप खूप धन्यवाद देईन तुम्हाला मी. आता मला थोडीशी ती गाय आहे ना, ती गाय दाखवा तुम्ही.
चालेल.
मंडळी, ही आहे लक्ष्याची पैदाईस. आपण थोडीशी माहिती करूया दादांकडे. दादा, आता तुम्ही मगाशी सांगितलं की भरपूर जणांचं कॉल आलं, दिवाळीच्या दिवशी तुम्ही फोटो टाकला, पण खरोखर एक पाण्यासारखीच कालवट झालेली आहे.
हां, कलर बघाल ना तर हा कलर असा आपल्या मुंबईमध्ये तरी म्हणजे गाईचा कलर काळा आहे आणि लक्षाचा कलर एकदम असा म्हैसूर निळा आहे. कलर ही वेगळीच झाली, सलगरी कलर तयार झाली आणि कलर एवढा छान आहे ना का म्हणजे गाईवर नजर लागते, म्हणजे नजर काढतो आम्ही. असं कोण जर कुठे जर आला ना बघायला तर गायची नजर काढल्याशिवाय आम्ही राहत नाही, कारण एवढी नजर लागते तिची. कलरच खूप छान आहे आणि तिची सीधं शरीर बघा, म्हणजे कुठंच नाव ठेवण्यासारखं नाव हे नाही तिला. ते शरीर बघा तुम्ही, तिचा भाकर बघा, तिचा शेप बघा, तिचा पूर्ण पूर्ण शरीर बघा, तिचा नाव ठेवण्यासारखं नावच नाही तिला, काय आहेच नाही, कमीपणा काहीच नाही तिच्यामध्ये.
बरोबर आहे. आता
हा जर वासरू जर असता ना तर धमालच म्हणजे कमालच केली असते त्यांनी.
बरोबर आहे. आता किती महिन्याची झाली ती?
आता ही एक 3 महिन्याची आहे.
3 महिने झाले.
हा, 3 महिन्याची असताना त्याची हाईट बघा किती झाली.
बरोबर आहे. आता तिला खावटी काय दूध?
खावटी फक्त दूधच चालू आहे, गाईचं दूध पिते अजून, तिने ते काही खायला सुरुवात नाही. हा थोडा थोडा चारा खाते फक्त, बाकी अजून काहीच खात नाही.
काहीच करत नाही. जसं आता तुम्ही सांगितलं की भरपूर जणांच्या मागण्या आल्या, मग भविष्यामध्ये कोणाला देणार का आपल्या घरीच राहणार?
नाही नाही, घरची लक्ष्मी गाय ही विकायची नसते. माझ्या आईची म्हणणं आहे, आईने सांगितलं आहे का गाय ही कधीच विकायची नसते. जर प्रसंग जर आलाच तर असं कोणातरी दान द्या तुम्ही, पण गाय ही विकायची नसते.
बरोबर बरोबर.
त्यामुळे गाय तर कधी आपण विकणार नाही. गायची सेवा ही सर्वात मोठी पुण्य आहे, त्यामुळे आम्ही गायची सेवा खूप करतो. एक प्रकारचा बैल नसला तरी चालेल गोठ्यामध्ये, पण गाय पाहिजेच, गाय पाहिजेच.
गाय पाहिजे. आणि आता ही जी आई पण थोडेफार दाखवा मला कशी. तर दादा ही गाय आहे का आता जी पैदास केली ती?
ही गाय
तर ही गाय म्हणजे कशी तुमच्या घराण्याला आली ती सांगा ना.
ही माझ्याकडे एक नंद्या नावाचा बैल होता 4 वर्षापूर्वी, आणि आमच्या काकाची एक गाय आहे गावात, अशी एक गावठी खिलारमध्ये तयार झालेली आहे. त्याच्याकडे आपण त्याला आपला बैल लावून, म्हैसूर बैल लावून तिची पैदास तयार केली आणि ही गाय आमच्या तेव्हा घरी आली, पैदास केलेली. ही पण गाय पण घरी पैदास केलेली, घरचीच पैदास केलेली आपण.
म्हणजे घरचीच पैदास आहे ही पण. आणि हिच्यानंतर हिच्याहून तुम्ही लक्ष 2 पैदास केल्या, बाहेर बांधले तर वासरू आणि ही कालवड.
2 पैदास केल्या लक्षात आणि ही कालवट 2 पैदास झाल्या.
बरोबर आहे.
आता तिसरी टाइम पुन्हा लक्षात पैदास करणार आहे आम्ही.
म्हणजे पैदाससाठी गाय जातीवंत वासरा.
जातीवंत गाय आहे आणि दुधाला पण खूप छान आहे. आणि तिची पण शरीर बघा तुम्ही, गावठीमध्ये म्हैसूर मिक्स आहे ती, शरीर बघा त्याचा पूर्ण, भाकर वगैरे नाही, तिची शरीर फिटिंग बघा.
बरोबर आहे.
आमच्याकडे गायीसाठी खूप मागणी करतात लोक, गायची जी पैदास जी तयार होईल ती आम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजे. आता आमचे एक मित्र आहेत, प्रसिद्ध बैलगाडा मालक प्रदीप भाऊ गीते कात्रपचे, त्यांनी आम्हाला 1 वर्षापूर्वी सांगितलं का लक्षाची पैदास जेव्हा होईल गायची, तुमच्याकडे एक कालवड गाय जेव्हा होईल ते काही झालं तरी मला पाहिजे. त्यांनी आमच्याकडे मागणी केलेली आहे.
बरोबर. मग आता ती कालवड झाली ती मग.
हा, ते त्यांनी मागितले, पण घरातले आई बोलतात आपली लक्ष्मी द्यायची नाही, जर विचार झाला तर आपण प्रदीप गीते यांना गाय देणार, म्हणजे विचार झाला तर
बरोबर. म्हणजे गोठ्यामध्ये आपल्या गाय पण पाहिजे.
गाय पाहिजे,
जसं मुंबईला मी बरेचसे गाडा मालक बघतो ना, त्यांच्या गोठ्यामध्ये गाय नसते, पण तुमच्या गोठ्यामध्ये गाय पण आहे.
गाय आहे,
काय वाटतं प्रत्येकाने ठेवावं का?
प्रत्येकाने गाय ठेवावा. आणि मला एक संदेश द्यायचे तुमच्या माध्यमातून का आपले मुंबईवाले किंवा कोणी गाडा मालक असतील त्यांचं असं म्हणणं आहे का गाईला बैल लावू नये, बैल कमी येतो, हा गैरसमज आहे. ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. वर्षातून एकदा बैलाने जर गायीवर आपण संबंध तयार करून एक पैदास केली त्याला कोणत्याही प्रकारात बैलाच्या शर्यतीवर किंवा बैलाच्या पल्ल्यावर परिणाम होत नाही.
बरोबर.
आणि प्रत्येकाने आपल्या घरचे जो घरी जो नंदी आहे, जो बैल आहे, त्याची प्रत्येकाने पैदास करा, हा माझा सगळ्यांना एक संदेश आहे. आणि आपली जे म्हणजे जो बैलाचा जो नाव आहे तो शेवटपर्यंत टिकून राहील. म्हणजे आपले जे घरचा जो नंदीची पैदास ही शेवटपर्यंत आपल्या घरी राहील. जसा तुम्ही आता बघा, घरचे बैल नंदी आपला बकासूर घरच्या गायचा आहे, नम्रात पळतोय, आज महाराष्ट्रामध्ये जी चर्चा आहे. गोटचा सर्जा ही पण घरच्या गायची पैदास आहे. आता एक आमचे नातेवाईक आहेत शेलू गावात, मोठ्या लक्षाची पैदास केली बजरंग म्हणून, आज तो दुसऱ्यामध्ये आदतमध्ये नाव केला त्यांनी, आता दुसरा झाला, दुसऱ्यामध्ये पण नाव केला.
बरोबर आहे. आता खूप चर्चा.
आता मागच्याच हप्त्यामध्ये त्यांनी 2 नंबर केला, आता फॉर्च्युनच्या मैदानासाठी पण तो जाणार आहे.
बरोबर
म्हणजे माझा एक संदेश आहे का प्रत्येकाने आपल्या घरी एक पैदास तयार करा आणि त्याच्याबद्दल त्याची आपली चांगली आपल्या म्हणजे जो गोवंश हा टिकला पाहिजे.
बरोबर बरोबर. आता गाईचं या दोन या झालं ना, तर मग आता तिचं वय किती आहे?
हा, गाईचं वय असेल एक चार वर्षाचं असेल.
4 वर्ष असेल.
आणि माझी आई आलेली, आई 2 मिनिटे.
आता आई पण आली, आता व्हिडिओमध्ये काय बोलाल?
आता ही आमची माझी आई आहे. आईचे म्हणजे काय बोलणार, बोलणार शब्द नाहीत. आईचा आशीर्वाद हा सगळ्यांच्या पाठीशी असतो आणि माझ्या आईचा आशीर्वाद आमच्या पाठी खूप आहे आणि त्यामुळे आम्ही आज दोघं भाऊ आमचे आज चांगल्या उद्योग म्हणजे याच्यामध्ये आहेत आम्ही दोघं भाऊ आणि दोघांचा चांगले धंदे आणि बाकी घरातला चांगला विकास आम्ही करतोय. आणि आम्ही आमचं आणि हा जय मस्कर ज्या नावाने बैल पळतोय ना, जय हनुमान प्रसन्न कुमार जय मस्कर, हा जय मस्कर हा लक्षाचा मालक, हा लक्षाचा मालक आहे.
बरोबर आहे. आई दोन शब्द काय बोलाल? गोट्यामध्ये गाय आहे, मुलं चांगले व्यवसायामध्ये आहेत आणि मुंबई बिंजोरला ना तुमच्या पूर्ण गावाचं नाव होतंय, काय बोलाल?
उत्तमाच्या गोठ्यात गाय आहे, माझी मुलं पण उत्तमाचे आहेत, कोणाच्या कशामध्ये नाही आहेत. आम्ही आमच्या घरामध्ये सगळा व्यवसाय वगैरे सगळं बघतो आम्ही आणि आमचं सगळं उत्तमाचं आहे. सद्गुरू कृपा आहे आम्हाला, सद्गुरू कृपेने सगळं उत्तमाचं आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. आणि जसं आता लक्ष तुमच्या गावाचं नाव करतोय, तुमच्या घराण्याचं नाव करतोय, तर काय म्हणजे तुमचा काय विचार आहे की असं नाव अजून पुढे जाऊन प्रत्येकाच्या गाडा मालकाच्या दावणीला व्हावं का?
प्रत्येकाचं व्हावं, आमचं प्रत्येकाचं व्हावं, प्रत्येकाची इच्छा असते, प्रत्येक मालकाचं नाव व्हावं असं प्रत्येकाची इच्छा असते.
बरोबर आहे. तर तुम्ही काय शुभेच्छा देणार लक्षासाठी? लक्षासाठी शुभेच्छा काय देणार? अजून मुंबईची बिंजोर चालू झाली आता,
त्याला काय शुभेच्छा देण्यासारखं नाहीच माझ्याकडे तेवढं काय.
म्हणजे तो करून दाखवतो.
करून दाखवतो त्याचं, तो करून दाखवतो, करून मी देऊ शकत नाही.
बरोबर
लक्ष ज्या दिवशी मैदानात निघतो ना, आईने आरती केली आणि आईच्या हातचा त्याने गुळ खाल्ला आरती केल्यानंतर का 100% आणि तो मानाशी हळवतो, तर त्यावेळी समजून जातो आम्ही का आज 100% आमचा गुलाल होणार आहे, 100%.
नक्की. पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला मी शुभेच्छा देईन. जसं लक्ष आता नाव करतो याच्या पुढे पण असंच करावा. तुमच्या म्हणजे बघा आज तुमचं नाव होतं ना, तुमच्या परिसराचं नाव होतं, गावाचं नाव होतं,
जास्त करून आता बघा बैल हा जास्त करून जर कोणी बोलायला वालिवलीचं लक्ष म्हणजे स्वप्नील मस्कर किंवा सुधीर मस्कर यांचं लक्ष असं नव्हतं, जास्त चर्चा कोणाची होते, गावाचं नाव जास्त होतो, वालिवलीचं लक्ष.
गावाचं नाव असतं.
मग त्याचा मला अभिमान आहे आमच्या गावचं नाव होतोय म्हणून.
चालेल, धन्यवाद. आणि असंच वाटचाल चालू राहू द्या.
Thank you.